नमस्कार. काही दिवसांपूर्वी काश्मीरमधील पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाला होता आणि तिथे आपल्या 28 भारतीय नागरिकांना आपला प्राण गमवावा लागला. पण हा हल्ला एवढा क्रूर होता की आतंकवाद्यांनी धर्म विचारून गोळी मारली म्हणे. बरोबर आहे, आतंकवादी असतात, त्यांनी मारलीही असेल, धर्म विचारलाही असेल, पण विचारला कशासाठी? तर भारतामध्ये जे हिंदू मुस्लिम ऐक्य आहे, भारतामध्ये जो हिंदू मुस्लिम भाईचारा आहे, तो यापुढे याच्यात दुरावा यावा यासाठी. म्हणजे त्या दहशतवाद्यांनी मुद्दाम करून ही गोष्ट केली असेल. म्हणजेच मुस्लिम असेल तर सोडलं आणि हिंदू असेल तर गोळी मारली. यामुळे त्याचे परिणाम आपल्या भारतामध्ये हिंदू मुस्लिम यांच्यात दुरी येऊन कदाचित एखाद्या दंगलीमध्ये परावर्तित होईल अशी त्यांची अपेक्षा होती. आजचा पेपर वाचला आणि ती बातमी वाचून मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्याशी शेअर केली पाहिजे. बऱ्याच लोकांनी हा पेपर वाचला असेल, काही लोकांनी वाचला असेल नसेल, पण हा फोटो पाहून माणुसकी जिवंत आहे अजूनही असं वाटतं. आणि माणुसकी ही आधी होती, आताही आहे आणि माणुसकी नंतरही जिवंत राहणारच आहे, माणुसकी मरणार नाही. तर बोनीगाम येथील खुर्शीद भाई आणि शाहिस्ता हे मुस्लिम कुटुंब होतं. आता हे मुस्लिम कुटुंब होतं आणि यांच्याकडे ऑलरेडी पाहुणे होते. त्यांच्या घरी पाहुणे असल्याच्या नंतरही त्यांनी यवतमाळच्या कुटुंबांना सहारा दिला. तेच पुढे म्हटलं आहे की 3 खोल्यांच्या घरामध्ये 2 खोल्यांमध्ये आमच्यासाठी राहण्याची व्यवस्था केली म्हणते आणि ते पाहुण्यांसह स्वयंपाकघरात झोपले. बघा, पाहुणे आणि पाहुण्यांना झोपवलं कुठं? स्वयंपाकघरात. आणि आपल्या इथल्या या हिंदू कुटुंबाला त्यांनी 2 खोल्यांमध्ये राहण्याची व्यवस्था केली. खूप मोठी गोष्ट आहे, मनाचा मोठेपणा आहे आणि त्यांनी हा दाखवला. त्यांनी म्हटलं असं तुम्ही हिंदू आहे, आमच्या घरी राहू नका, ठीक आहे, म्हणजेच पुन्हा द्वेष वाढला असता. पण त्यांनी हे सगळं केलं कारण ते पर्यटकांना काय मानतात? देव मानतात. त्यांनी जे म्हटलं आहे की शाहिस्ता दिदी आमच्यासाठी खऱ्या अर्थाने देवदूत ठरले. जे पर्यटक ज्यांना आश्रय दिला त्यांनी म्हटलंय की हे लोक आमच्यासाठी काय ठरले? देवदूत. आणि जो आपले प्राण वाचवतो तो आपल्यासाठी देवदूतच आहे. मग तो कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे, काहीही घेणं देणं नसते. मारणेवाल्यापेक्षा वाचवणारा हा कधीही श्रेष्ठ असतो. मारणारा जरी मुस्लिम होता तरी वाचवणाराही मुस्लिमच आहे. आपण फक्त मारणाऱ्याकडे लक्ष देऊन सर्वच्या सर्व मुस्लिमांना दोषी समजणं योग्य नाही. बरेच लोक चांगले आहेत, खूप कमी लोक आहेत जे धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतात आणि आपण त्यांच्या जाळ्यात सापडतो. म्हणून मला एकच आवाहन करायचं आहे की हिंदू मुस्लिम द्वेष न पसरवता आपण भाईचाऱ्याच्या दृष्टिकोनातून गेलं पाहिजे.
तरच आपण गुन्ह्या गोविंदाने राहू, सगळं काही व्यवस्थित होईल. हा, ज्या आतंकवाद्यांनी तिथे हल्ला केला त्यांना पकडून फासावर लटकवलं पाहिजे, नाहीतर तिथंच उलटं टांगून त्यांना मिरच्याची धुनी देऊन काय काय करायचं ते करायला पाहिजे. पण सर्वच्या सर्व लोकांना एकाच चष्म्यातून पाहू नये. हा तो फोटो आहे. हा फोटो पेपरमध्ये बऱ्याच लोकांनी आपण पाहिलेला असेल. आता हा फोटो काढला आणि आपल्या इथल्या कुटुंबांनी त्यांच्याबद्दल जी प्रतिक्रिया दिली ती खरंच खूप चांगली प्रतिक्रिया. आणि प्रतिक्रिया का देऊ नये, कारण त्यांचा खरंच त्यांनी जीव वाचवला. त्यांच्यासाठी त्यांच्या घरातल्या पाहुण्यांना पण स्वयंपाकघरात झोपवलं आणि स्वतः या लोकांना त्यांनी 2 खोल्या दिल्या. 3च खोल्यांचं घर होतं. कदाचित आपल्याकडे जर 3 खोल्या असत्या आणि असं काही झालं असतं तर आपण त्यांना घरात घेतलं असतं का? घेतलंही असतं काही लोकांनी, पण सर्वांनी नसतं घेतलं. हा विचार करण्याचा प्रश्न आहे. बघा, इथे दिलंय की ते पर्यटकांना देव मानतात. आता सध्या समाजात हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्याचं काही राजकारण्यांकडून काम सुरू आहे, म्हणूनच मी हा व्हिडिओ पण घेऊन राहिलोय. मात्र काश्मीरमध्ये आम्हाला भेटलेल्या सर्वच मुस्लिम बांधवांनी सहकार्य केलं. हे कोण म्हणताय? आपल्या इथले पर्यटक ते तिथे गेले होते की तिथल्या सर्व मुस्लिम बांधवांनी आम्हाला सहकार्य केले. तेथील मुस्लिम पर्यटकांना देव मानतात. आता पर्यटकांना त्यांनी देव मानायलाही पाहिजे. का मानायला पाहिजे? कारण त्यांचा सर्व उदरनिर्वाह हा पर्यटकांवर अवलंबून आहे. मग ज्या गोष्टीवर आपलं पोट चालते ते आपल्यासाठी देव आहे. मी विद्यार्थ्यांना शिकवतो, विद्यार्थी आले तर माझा क्लास चालेल, विद्यार्थी नाही आले तर माझा क्लास चालणार नाही. याचा अर्थ असा आहे की माझ्यासाठी विद्यार्थी हेच देव आहेत. मग हे जे लोक पर्यटन, ज्यांचा पर्यटनावर कुटुंब अवलंबून आहे, ते पर्यटकांना देव मानतात आणि मानायलाही पाहिजे. ते पर्यटकांसाठी दिशाभूल करत नसल्याचाही अनुभव 10 दिवसात आला म्हणते. ठीक आहे, साधं आपण आपल्या नागपूरला गेलं ना, आपल्याला जर तिथली काही माहिती नसेल तर एखाद्या ऑटोवाल्याला विचारलं तो पहिले पाहते आपल्या चेहऱ्याकडे की हा ओळखीचा आहे की अनोळखी आहे. अनोळखी असेल तर फिरव त्याला, घे 500 रुपये. ठीक आहे, असं तेही लोक करू शकले असते, कारण आपल्याला तिथलं काही जास्त माहित नाही. पण त्यांनी जो फीडबॅक दिलाय तो आहे की पर्यटकांची दिशाभूल करत नसल्याचा अनुभव 10 दिवसामध्ये आला. त्यामुळे सरसकट सर्वच मुस्लिमांना दोष देणे चुकीचं आहे आणि हे मलाही वाटते, हे सर्वांना वाटायला पाहिजे. त्यांनी म्हटलं आहे की अलीबाबा नावाचा आमचा एक पर्यटक मार्गदर्शक होता, जो गाईड होता, त्याने आम्हाला ठिकठिकाणी सतर्क मार्गदर्शन केले, कुठेही आमची लूट होऊ दिली नाही. म्हणजे कुठला एखादा दुकानदार जर लूट करत असेल तर त्याच्यापासून त्याने यांना सावध केलं की तुम्ही ही गोष्ट अशा अशा पद्धतीने घ्यायला पाहिजे. गाईड पण मुस्लिमच होता. पुढे म्हटलंय की आम्ही बोनीगाममध्ये अडकल्यानंतर आमची जात पात धर्म न विचारता, कोणताही परिचय नसताना, कोणताही परिचय नाही, यवतमाळचं कुटुंब काश्मीरवाल्यांसोबत कोणता परिचय आला? काहीच नाही. कोणताही परिचय नसताना खुर्शीदबाई आणि शाहिस्ता दिदींनी आम्हाला त्यांच्या घरात राहू दिलं. आता पुढचा त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही. ठीक आहे, काय म्हणताय की एखाद्या हिंदू कुटुंबाने ओळख पाळख नसताना मुस्लिम कुटुंबास घरात आश्रय दिला असता का? खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे हे, ज्याचं त्याने उत्तर शोधायचं आहे. मी याच्यावर काहीच बोलणार नाही. पुढे म्हटलंय की असा प्रश्न भेडसावत असल्याचे भांडारकर, म्हणजे भांडारकर कुटुंब आहे, यांनी लोकसत्ताशी बोलताना दिलं. आता लोकसत्ता हा जेन्युइन पेपर आहे, खूप चांगला पेपर आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, मला असं वाटतं की सर्व धर्म समभाव राहिला पाहिजे. कोणत्याही धर्मामध्ये द्वेष न पसरवता गुन्ह्या गोविंदाने जर राहिलं तरच भारताची प्रगती होईल. साधं एक उदाहरण जर पाहिलं आपण, जर कोणत्या धर्माबद्दल जर द्वेष बाळगत असेल तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे पाकिस्तान. कारण पाकिस्तान हा धर्माच्या आधारावर बनलेला देश आहे. आपल्या देशात सर्व धर्म समभाव आहे. आता पाकिस्तानकडे बघा धर्माच्या आधारावर बनलेला, आणि आपल्या देशाकडे बघा सर्व धर्म समभाव असलेला. आपण त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहोत, कारण आपण सर्व धर्म समभाव मानतो म्हणून. ठीक आहे, आपण जर फक्त द्वेषाच्या आधारावर चाललो असतो तर आपलीही प्रगती झाली नसती. आणि दुसरी गोष्ट जर विचार केला तर पाकिस्तान हा आपल्या देशाचा भाग होता. धर्माच्या भांडणामध्ये त्यांचंही नुकसान झालं, आपलंही नुकसान झालं. पाकिस्तानचा बराचसा खर्च हा फक्त आणि फक्त लष्करावर होऊन राहिला, आपलाही खूप मोठ्या प्रमाणात खर्च लष्करावर होऊन राहिला. पण जर दोन धर्मांमध्ये हे भांडण नसतं तर विचार करा, हा सगळाच्या सगळा खर्च वाचला असता. काश्मीरही आपलं असतं, लाहोरही आपलं असतं आणि आपण जगावर अधिराज्य केलं असतं. पण तिथले जे नेते होते त्यांनी धार्मिक ध्रुवीकरण केलं, आपल्याकडच्या नेत्यांनी धार्मिक ध्रुवीकरण केलं, आपापल्या पोळ्या शेकल्या, आपल्याला भांडवत ठेवलं. शेवटी भारताचंही नुकसान झालं आणि पाकिस्तानाचे नुकसान झालं. म्हणून धार्मिक द्वेषातून कुठल्या तरी देशाचा फायदा झाला असं मला वाटत नाही. जिवंत उदाहरण पाहायचं झालं तर आता परत इस्रायलमध्ये तेच चालू आहे, ते धर्माच्या आधारावरच भांडण होतं. इस्रायलचंही नुकसान झालं, हमासचंही नुकसान झालं. आपलं जर नुकसान व्हायला नाही पाहिजे असेल तर आपण धार्मिक सलोखा, धार्मिक समभाव हा राखून ठेवला पाहिजे. शेवटी आपण जेव्हा व्यवहारात जगतो, समाजात जगतो, तेव्हा हिंदू मुस्लिम सगळे एकत्रच राहतात, गुन्ह्या गोविंदानेच राहतात. पण काही हरामखोर राजकारणी तिथं आग टाकते, काडी पेटवते आणि मग ते आग पेटते आणि त्या आगीमध्ये सर्वसाधारण लोकही जळतात. ठीक आहे, तर सर्वसाधारण लोक जेव्हा शांत राहते तेव्हा कुठला तरी एखादा हरामखोर राजकारणी धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी काही ना काही बोलून जातो आणि आपण त्याच्या मागं लागतो. तर हे सगळंच्या सगळं राजकारणच आहे. तिकडच्याही लोकांना तिकडले राजकारणी भडकवतच असतात आणि त्याचाच परिणाम हे हिंदू मुस्लिम किंवा भारत पाकिस्तानचं जे काही द्वेष, धार्मिक द्वेष चालू आहे त्याच्यामध्ये होतो. तर या सगळ्यातून मला एकच आवाहन करायचं होतं की आपला धार्मिक सलोखा हा राखून ठेवा.
मी जे बोललो त्याचं कोणाला वाईट वाटलं असेल तर नाईलाज आहे, परंतु माझा कोणत्याही समाजाच्या, कोणत्याही व्यक्तीच्या भावना दुखवण्याचा कुठलाही प्रयत्न नव्हता. मला एवढंच वाटतं की आपल्या देशामध्ये सर्वधर्म समभाव राहिला पाहिजे आणि आपल्या भारताने उत्तरोत्तर प्रगती करत गेलं पाहिजे. एक दिवस आपला भारत हा नंबर 1 झाला पाहिजे. त्यासाठी सर्व धर्माच्या लोकांनी एकत्रित गुण्या गोविंदाने राहणं महत्त्वाचं आहे.